सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोहो या ठिकाणी असलेल्या उड्डाण पुलावर मोठा अपघात घडला हा अपघात इतका भीषण होता की एक मारुती सुझुकी कंपनीची एम एच तेरा सी एस अठरा अठ्याहत्तर या नंबरची बलेनो चा ही चारचाकी गाडी सोलापूरहून पुण्याच्या दिशेने निघाली होती अचानक या गाडीचा काही कारणाने ताबा सुटल्याने उड्डाण पुलावरच दुसऱ्या बाजूच्या म्हणजे पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या एका महिंद्रा कंपनीची एम एच चौदा एल जे ब्याण्णव चौसष्ट या नंबरची एस यूव्ही कारगाडी एकमेकांसमोर धडकताच मोठा आवाज होत अपघात घडला यावेळी स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासनाने तत्काळ गाडीमध्ये अडकलेल्या एका वाहन चालकाला गाडीचे दरवाजे फोडून बाहेर काढण्यात आले यावेळी बलून गाडीच्या चालकाला मार लागल्याने बेशुद्ध अवस्थेत पडल्याचे दिसून आले यावेळी स्थानिकांनी अॅम्ब्युलन्सवर संपर्क साधत जखमींना तत्काळ रुग्णालयात हलविले तर गाडीमध्ये असलेल्या कपड्यांच्या बॉक्सवरून ही गाडी एका कपडे व्यावसायिकाची असल्याची माहिती मिळत आहे तर यावेळी मोहळ उड्डाणपुलावर मोठी गर्दी झाली असता वाहनांच्या लांबच रांगा लागलेली होती